खर तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत. हा एक इतिहास आहे. ही गोष्ट सर्वात महत्वाची आहे. स्वराज्याचं स्वप्न ज्या युवकानं पाहिलं ते छत्रपती ते शहाजीराजे आणि ते पाहिलेलं स्वप्न, आपल्या पतीनं पाहिलेलं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी गर्भातच शिवपुत्राला बाळ कडू देणाऱ्या आणि गर्भसंस्कार करणाऱ्या आणि एक चांगल्या उत्कृष्ट स्वराज्य निर्माण करणाऱ्या पुत्राला जन्म देणाऱ्या मासाहेब जिजाऊ आणि मासाहेब जिजाऊ आणि शहाजीराजे यांचा यांचा वसा पुढे घेऊन चांगल्या पद्धतीचं कष्टकऱ्यांचं कामकऱ्यांचं स्वराज्य निर्माण करणारे आणि अहोरात्र झटणारे स्वराज्यासाठी असे स्वराज्य रक्ष स्वराज्य चे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय हक्कासाठी अखंडितपणे लढणाऱ्या तमाम राष्ट्रपुरुषांना व राष्ट्रवादांना मी आपल्या टाळ्यांच्या गजरात विनम्र असं अभिवादन करतो. आणि युवक येऊन बसल्यानंतर थोड्या वेळात त्यांनी खिशात हात घातला. खिशात हात घातल्यानंतर खिशातून चिल्लर काढली आणि ती चिल्लर मोजली, परत खिशामध्ये ठेवली. थोड्या वेळानंतर परत ती चिल्लर काढली, परत मोजली आणि परत खिशामध्ये ठेवली. तेवढ्यात कंडक्टर आला. कंडक्टरनं बेल दिली, टन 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 टन. त्याच्यानंतर बेलचा आवाज ऐकून ड्रायव्हर आले. ड्रायव्हर आल्यानंतर ड्रायव्हर सीटवरती बसले आणि गाडी चालू केली आणि गाडी पुढे जाऊ द्या म्हणून त्या कंडक्टरनं डबल बेल दिली आणि डबल बेल दिल्यानंतर गाडी पुढे जा पुढं पुढे जाऊ लागली. त्यावेळेस त्या सद्ग्रस्तानं परत हाता खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली, ती मोजली आणि नंतर खिडकीतून बाहेर पाहिलं की बाहेर गोळ्या बिस्किट विकणारा होता, पाणी विकणारा होता, खाद्यपदार्थ विकणारा होता, पेपर विकणारा होता. त्यानं बस चालू असताना आवाज दिला, ए पेपर वाला इकडे ये. पेपरवाला धावत पळत आला. पेपरवाला धावत पळत आल्यानंतर त्या पेपरवाल्यानं पेपर दिला आणि त्या पेपरवाल्याच्या हातावरती या युवकानं चिल्लर ठेवली. त्याच्यानंतर गाडी पुढं पळत होती. मला काही कळेना, यांना जर पेपरच घ्यायचा होता तर गाडी एस टी स्टँडवर थांबल्यावर ते पेपर का घेतला नाही असं माझ्या मनात येऊ लागलं. त्यावेळेस मी त्या युवकाला विचारलं, अरे तुला जर पेपर घ्यायचाच होता तर गाडी बस गाडी बस स्टॉपवरती थांबलेली असताना का घेतला नाही? त्यावेळेस तो युवक म्हटला की माझ्या जवळ जी चिल्लर होती त्या चिल्लरमध्ये एक रुपया खोटा होता आणि त्यावेळेस जर तो त्यानं ओळखला असता तर तर त्यानं परत दिला असता. आता आता बस चालू झालेली आहे, पळत आहे आणि आता तो काही पाठीमागे पळत येणार नाही. गाडी पळत पुढे चालली होती. तो पेपर वाचत होता. एक पंधरा वीस मिनिट झाल्यानंतर तो अचानक हसू लागला. मलाही काही कळेना की आता काय झालं. त्यावेळेस मला राहावे ना, त्यावेळेस मी त्या युवकाला विचारलं, अरे आता काय झालं? त्यावेळेस तो म्हटला, त्यानंही कालचाच पेपर दिलाय. असं ह्या जीवनामध्ये वर्तमान म्हणून वर्तमान म्हणून भूतकाळच हातात यावा अशा पद्धतीचा आजूबाजूला काय आपल्या वातावरण दिसतं आणि आजूबाजूला पाहायला मिळतं. परंतु अशातच अशातच दीपस्थला स्तंभ कला अकॅडमीच्या माध्यमातून प्रभावी वक्ते घडवण्यासाठी आणि हे व्याख्यान चांगल्या पद्धतीने व्याख्याते निर्माण करण्यासाठी आपणा सर्वांचे गुरुवर्य आपले रवींद्र पवार सर पुढे येतात आणि आपल्याला चालू वर्तमानातून भविष्याची दिशा दाखवू लागतात आणि चांगले युवक घडवण्यासाठी आपल्याला पुढे घेऊन जातात ते आदरणीय रवींद्रजी पवार सर. निश्चितच आज खरं तर खरं तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही, हाही एक इतिहास आहे. अशातच खरं तर चौदा मे चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदरावरती एका शिवरत्नाचा जन्म झाला आणि त्या पुत्राची याद म्हणून मासाहेब जिजाऊंनी त्यांच्या ज्येष्ठ पुत्राची याद म्हणून त्या मासाहेब जिजाऊंनी त्याचं नाव ठेवलं संभाजी. संभाजीच्या बाल्येनं अनेकांची मन हरकू लागले. संभाजी संभाजी लहानपणा खेळत बागडत होते आणि अशातच संभाजींचं वय झालं दोन वर्ष आणि दोन वर्ष वय झाल्यानंतर त्यांच्या त्यांच्या मातोश्री सईबाईंचं निधन झालं. अवघ्या दोन वर्ष वयाच्या वेळी संभाजींचं मा मातेचं छत्र हरपलं आणि पिता दौड घेऊन रणांगणावर पळणारे छत्रपती शिवाजी राजे या यांचं प्रेम त्यांच्या वाट्याला येणार कसं? अशातच मासाहेब जिजाऊ पुढे आल्या आणि मासाहेब जिजाऊ जिजाऊ सारख्या मा चालत्या बोलत्या विद्यापीठा पीठामध्ये मासाहेब जिजाऊंच्या हे संभाजी राजे चालणं बोलणं शिकले, लिहिणं वाचणं शिकले आणि त्यावेळी अशातच संभाजींचं वय झालं आठ वर्ष आणि आठ वर्ष वय झालं त्यावेळेस संभाजी रा संभाजी राजांना एक नव्हे दोन नव्हे तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा तब्बल सोळा भाषा येऊ लागल्या. त्यामध्ये कानडी येते, हिंदी येते, हिब्रू येते, पाली येते, अशा असंख्य भाषा येतात. त्यावेळेस त्यावेळेस हेनरी ऑफ झेंडर लिहून ठेवतो त्या त्या संभाजी संभाजीला इंग्रजी सुद्धा येते. त्या काळी साडेतीनशे वर्षापूर्वी संभाजी राजे इंग्रजीत सुद्धा तेज आणि तरबेज होते. बघा, जे मातोश्री त्या छत्रपती दोन छत्रपती घडवण्याचं सामर्थ्य त्या जिजाबाऊ जिजाऊंच्या मध्ये होतं. आणि अशात शिवाजी घडले. वय झालं आठ वर्ष आणि त्यावेळेस मिर्झा राजाचं राजा चालून आला आपल्या स्वराज्यावरती आणि पुरंदरासह तेवीस किल्ले बहाल करावे लागले. बघा, त्या काळी तेवीस किल्ले बहाल करावे लागले स्वराज्य स्वराज्यामध्ये, कारण जर ते बहाल केले नसते आणि जर तह केला नसता तर स्वराज्याची अवस्था बिकट झाली असती. शेतकऱ्या शेतकऱ्यांसाठी, सैन्यासाठी आणि सर्वांसाठी परिस्थिती अवघड होणार होती. त्यामुळे एक पाऊल मागे येऊन अहो गेलेले पर किल्ले परत घेऊ शकतो त्यासाठी तह केला आणि सैनिकांचं आणि शेतकऱ्यांचं नुकसान होणं टाळलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि अशातच तह केल्यानंतर त्यावेळेस मिर्झा पुटपुटला, राजे छत्रपती संभाजी महाराज आमच्याकडे ओलीस म्हणून राहतील. त्यावेळेस राजे कडाडले, नाही मिर्झा, छत्रपती शिवाजी महा संभाजी महाराज तुमच्याकडे ओलीस म्हणून राहणार नाही. त्यावेळेस मिर्झा म्हणला हे करावंच लागेल. हे त्यावेळेस राज छत्रपती म्हणले हे राजकारण नव्हे. त्यावेळेस मिर्झा राजा म्हणला शिव शिव छत्रपती शिवाजी भोसले हे राजकारणाचं. आणि अवघ्या आठव्या वर्षी संभाजी राजांचा प्रत्यक्ष राजकारण प्रवेश झाला. असे संभाजी महाराज. आणि तेवढ्यातच औरंगजेबानं औरंगजेबानं मनसबी धाडला. छत्रपती शिवाजी महाराजांना पंच हजारी तर छत्रपती संभाजी महाराजांना सप्त हजारी म्हणून मनसब जाहीर केली. आता बघा, पित्यापेक्षा दोन पट मनसब अधिक. जणू काय त्या औरंग्याला आधीच कळालं होतं की पित्यापेक्षा पुत्र सव्वा दो हेच निपजणार आहे. आणि अशातच अशातच औरंग आग्र्याला औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस साजरा होणार होता. आणि मनसबदार म्हणून जसं आमंत्रण छत्रपती शिवाजींना आलं तसंच मनसबदार म्हणून आमंत्रण संभाजींनाही आलं. आता जावं तर लागणार. आग्र्याला जा जाणं म्हणजे छोटी गोष्ट आहे का? आय मथुरे मथुरा आग्रेपर्यंत आईनं वैराट वनवास भोगत जाणं, आठ वर्षाच्या शंभूराजांना बरोबर घेऊन जाणं कसं शक्य आहे? परंतु छत्रपती शिवाजी म्हटले नाही, मुघली दरबाराचा मुगरी मुघली रियासतीचा मुघली दरबाराचा अभ्यास होईल आणि छत्रपती संभाजी महाराज कणखर युवक म्हणून पुढे येतील हे हे निर्णय घेतला. आणि अख्ख्या या प्रवासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना बरोबर घेतले. आणि बरोबर जात असताना त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी काय काय विचार दिले असतील, काय बोलले असतील संभाजी महाराजांशी बरोबर छत्रपती शिवाजी महाराज, तर बोलले असतील का?
आपला स्विस बँकेमध्ये अकाउंट आहे, तुला पासवर्ड देतो. अजिबात नव्हे. त्यांनी सांगितलं, राजे तुम्ही आतापर्यंत यश बघितलं, आतापर्यंत जीवन आनंदात घालवतं, आता पराक्रम ही काय असतो तेही तुम्ही जवळून बघा. अशा पद्धतीचं संभाषण झालं आणि आग्र्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज पोहोचले आणि आग्र्याच्या दरबारामध्ये, औरंगजेबाच्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज सर यांना मागच्या रांगेत, सरदारांच्या रांगेत उभं केलं आणि छत्रपती शिवाजी राजांना राग अनावर झाला आणि तडक तडक त्या दरबारातून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाला पाठ दाखवून बाहेर आले. असा अपमान औरंगजेबाचा आजपर्यंत कोणी केला नव्हता, तो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. हे हे रक्त हे रक्त हे धाडस हे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातलं आणि महाराष्ट्राचं पाणी होतं. आणि नंतर त्या दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराज परत कधीच औरंगजेबाच्या दरबारात गेले नाहीत, परंतु त्यांचे प्रतिनिधी म्हणून संभाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारात येत आणि जात राहिले. आणि आता त्यांना त्यांना कडेकोट बंदोबस्तात ठेवलं गेलं आणि परंतु छत्रपती संभाजी महाराज हे लहान असल्यामुळं त्यांना मोकळं ठेवण्यात गेलं आणि नजर कैदेत शिवाजी महाराज होते. आता तिथून निसटणं अवघड होतं. त्यावेळी तिथून सुटकेच्या सर्व चालीची जबाबदारी शिवाजी महाराजांनी संभाजी राजांवरती सोपवली. आणि शिवाजी महाराजांनी आग्र्या आग्र्यापासून ते कुंभाराच्या वाड्यापर्यंत हे सर्व लीलया पेरल्या. आणि त्यावेळेसच संभाजी राजे दरबारामध्ये औरंगजेबाच्या येत असताना औरंगजेबानं संभाजी राजांना विचारलं की क्यों शंभो, आप तो कुश्ती बहुत अच्छे खेलते हैं, हमारे दरबार में भी अच्छे अच्छे मल्ल है, आप उनके साथ कुश्ती खेल सकते हैं. आणि त्यावेळेस महाराष्ट्राच्या छावा छावा कोसळला, म्हणाला तुझ्या दरबारात माझ्या लायकीचा एकही मल्ल नाही. अशा पद्धतीनं सडेतोडपणे डोळ्यात डोळे घालून उत्तर देणारा पहिला शिवपुत्र होता आणि तो म्हणजे संभाजी महाराज. त्याच्यानंतर दिलेर खानानं और दिला दिलेर खानानं संभाजी राजांना विचारलं, एक हत्ती भेट म्हणून दिला. त्यावेळेस संभाजी राजांना दिलेर खान चेष्टेनं म्हटला, राजे अभी ये तो हाथी बहुत बड़ा है, आप उन्हें आप उन्हें महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? त्यावेळेस संभाजी राजा म्हटला, ये तो जानवर है, बैठ कर जाए जाएंगे, नहीं आया तो घिसट कर लेके जाएंगे लेके जाएंगे, लेकिन हमारे आबा साहब ने जो आपको किले दिए हैं वो तो महाराष्ट्र में है, वो उन्हें कैसे आप ले आओगे? अशा पद्धतीनं डोळे डोळे घालून उत्तर देणारा पहिला शिवपुत्र होता तो संभाजी राजा. बघा जीवन कसं जगावं आणि संकटात सुद्धा कसं पुढं जावं हे तरुणांनी घेण्यासारखे ऊर्जा घेण्यासारखं आहे.
काल परवा मी मी एका शाळेच्या ग्राउंडवरून फिरत होतो. एक एका युवकाला म्हटलं, अरे शंभर मीटर पळतोस का? तर त्यावेळेस तो माझ्याकडे बघतच राहिला. शंभर मीटर म्हणजे किती त्याला कळेना. त्यावेळेस मी त्याला सांगितलं इथून एवढा अंतर म्हणजे शंभर मीटर. त्यावेळेस तो माझ्याकडे बघून म्हटला, मला कमीत कमी पाच मिनिट तरी लागतील. त्यावेळेस मी म्हटलं, अरे हुसेन बोल्टचं रेकॉर्ड आहे नऊ सेकंदाचं, तू एक मिनिट म्हण, दोन मिनिट म्हण, पाच ते पाच पाच मिनिट. त्यावेळेस तो म्हटला नाही, माझा असंच आहे. बघा आजचा तरुण. आणि काही वेळातच त्याचा एक मित्र धावत पळत आला आणि म्हटला, पळ, अरे पिसळलेलं कुत्र मागे लागलंय. त्यावेळेस तो पळत सुटला आणि तो सात सेकंदामध्ये शंभर मीटर अंतर पार केलं. बघा, म्हणजे हुसेन बोल्टचं रेकॉर्ड ही त्यानं मोडलं. म्हणजे तुमच्यात क्षमता आहेत, पण त्या क्षमता कधी बाहेर येतात? संकट आल्यानंतर. त्यामुळे संकट हे तुम्हाला अडवायला येत नसतात, तर ते तुम्हाला घडवायला येत असतात. त्यामुळे संकटाचं संकटाचा सामना हा अगदी बिनधास्तपणे केला पाहिजे आणि संकटाला सामोरं गेलं पाहिजे. संकटामध्येच संधी दडलेली असते हे आजच्या युवकांना कळायला हवं. बघा, छत्रपती संभाजी महाराजांच्याकडे संकट ते आलं होतं, तिथून शिवाजी महाराजांना सुखरूप नजर कैदेतून घेऊन आले. नंतर संभाजी महाराज मागे राहिले. एखादा दुसरा जर पुत्र असता तर म्हणला, आबासाहेब तुम्ही एकटेच जाता आणि मला मागे सोडून. परंतु तसं नाही. त्यावेळेस संभाजी राजे शिवाजी राजांना काय बोलले, आज महाराष्ट्राला राजे तुमची गरज आहे, तुम्ही निर्धोक या. अशा पद्धतीचा विश्वास देणारा पुत्र निर्माण व्हायचा असेल तर त्यासाठी शिवाजी म्हणून बापानंही मुलासाठी युवकासाठी काम केलं पाहिजे, हे याच्यातून निदर्शनास येतं. बघा, इतिहास सांगतो, इतिहासामधून आपण काय घ्यायचं, कसं घ्यायचं आणि आपलं मार्गक्रमण कसं करायचं हे याच्यातून शिकवतं शिक शिकता येतं. म्हणजे जर संभाजी राजांचा इतिहास जर शिकला, इतिहास वाचला, इतिहास अनुभवला तर तरुणांना निश्चित प्रेरणा भेटते आणि त्या तरुणांचं जीवन हे चांगल्या पद्धतीने घडू शकतं. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांना बघा, त्यांना पकडल्यावरती, त्यांना पकडलं संगमेश्वरावरती आणि संगमेश्वरामध्ये पकडल्यानंतर त्या छाव्याला अगदी अ बहादूरगडापर्यंत आणलं, बहादूरगडावरून तुळापूरमध्ये आणलं आणि निश्चित तिथे किती हालवेदना केलेत आपण छावा या चित्रपटातून पाहिलेलंच आहे. त्यांचे डोळे काढायला सांगितले. अहो त्याच्या अगोदर औरंग औरंगजेब आला आणि नमाजाच्या रुखाता पडायला लागला आणि त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज मिश्किलपणे कसे म्हणतात, कवी कलश कवी आहात आपण, बघा या प्रसंगावरती काही कविता सुचते का? त्यावेळेस कवी कलश म्हणतात, का नाही राजे तुम हो सांजे, बहुत लढे हो जंग, देख कर तुम्हारा तेज, त्यागत तगत औरंग औरंग. म्हणजे बघा, मरणाच्या क्षणात क्षणी सुद्धा त्या कवी कलशांमध्ये आणि संभाजी राजांमध्ये काय उर्मी होती, काय प्रेरणा घेण्यासारखं आहे, अशी प्रेरणा घेतली पाहिजे. आणि असं सामोरं गेले. त्याच्यानंतर दो हापशे आले आणि डोळे काढायची आज्ञा दिली गेली. डोळे काढताना बघा कुणी लाचार झाला असता. आजकाल जर लोकशाहीमध्ये मतदान असेल आपलं, मग ते राज्यसभेचं असेल, विधानसभेचं असेल, खासदारकी, आमदारकी, नगरसेवक असेल, काही युवक हजार दीड हजार रुपये घेतात, जेवणाच्या पत्रावलीवरती लाचार होतात आणि स्वतःचं मत विकतात, स्वाभिमान विकतात. आणि देशाला जर असा नागरिक, असा युवक भेटला तर आपला देश कसा कसा पुढे जाणार? तर युवकांची गरज आहे. युवक हे संभाजी महाराजांसारखा युवक अपेक्षित आहे संभाजी राजांना. संभाजी राजांना आजचा युवक असा पाहिजे, असा हवाय की हा हिंदुस्थान हा अखंडपणे. आणि आज बघा पाकिस्तान आपल्याशी लढतंय, परंतु आपले सैनिक कसे, असा युवक आपल्याला पाहिजे. बघा संभाजी राजांना राजांनी परत दुसरी एक दुसरा एक प्रसंग आहे. संभाजी राजांनी एक अ, चार ग्रंथ लिहिले, बुधभूषण, नम, नायिका भेद, नकशिका आणि सात शतक. बुधभूषणम मध्ये संभाजीराजे वर्णन करतात श्री गणेशाचं. काय म्हणतात संभाजीराजे? पद पदमपत्र समचरण जगजीवित कनक करण विललित कबर उदार लंबित विशाल वर उर दीर्घ मुंडी कर देत चारी पल एक दंत रुसुंड लवत हरी जात सकल मल. बघा संस्कृत मधून वर्णन करतात श्री गणेशाचं. ही तर आवड जोपासलीच, परंतु परंतु व्यायामाची आवड जोपासली. तलवार तलवारबाजी, दांडपट्टा चालवणे, घोडेस्वारी. तत्कालीन काळामध्ये घोड्याला बेभान पळवणारा आणि एका पायावर वळवणारा एकच योद्धा होऊन गेला आणि त्या योद्ध्याचं नाव संभाजी. ही कला परत दुसरी कुणालाच जमली नाही. मग असं शिकलं पाहिजे आपण युवकांनी. आजच्या काळामध्ये बघा युवक एमपीएससी युपीएससीचा परीक्षा द्यायला जातो, थोडंफार अपयश आलं की आत्महत्येकडे वळतो. त्यांना हे कळत नाही जरी आपल्याला एका प्रयत्नात यश आलं नाही तरी आपण प्रयत्न सोडायचे नाही. आणि आत्म आत्मत्याग करण्यासारखं, अहो माणूस म्हणून आपण जन्माला आलोय, आपण माणूस म्हणून कसं जगलं पाहिजे हे युवकानं घेतलं पाहिजे आणि या युवकानं प्रगती साधली पाहिजे. आणि आता आत्ताच्या व्याख्यानाला माझ्या बहिणी असतील, बहिणींनो जर ह्या हिंदुस्थानामध्ये चांगल्या पद्धतीचं वातावरण ठेवायचं असेल तर तुम्ही भाऊबीजेला भावाकडून राखी बांधता ना, राखी बांधल्यानंतर तुम्ही काय मागता भावाला? कॅडबरी सेलिब्रेशन वगैरे वगैरे मागता, भाऊ देतो. परंतु त्यांना हे मागा ते तर घ्याच, परंतु त्यांना मागा तो तो मला जेवढा आदर देतो ना तेवढाच इतरांच्या बहिणीला आदर दे. आणि मग असे जर हे केलं तर कॅन्डल मार्च काढावे लागणार नाहीत, मोर्चे काढावे लागणार नाहीत. अशा पद्धतीचे संभाजीराजांना युवक अपेक्षित आहे. हा छावा, या छाव्यानं किती त्याग केलेला आहे, छाव्यानं मरण पत्करलं. ते मरण कसं हो? अहो कुणी यायचं त्यांच्या छातीवरती तलवारीनं रेषा उमटवायचं, रक्त रक्त माखला होता संभाजी राजा, तरी पण झुकला नाही, वाकला नाही, हलला नाही. त्याच्या अंगाचं कातड सोललं होतं आणि मिठाचं पाणी टाकायचे, चरकन आवाज यायचा. म्हणजे औरंगजेबानं किती त्रास दिला. याच्यातून आपल्याला काय बोध घेता येईल, याच्यातून आपल्याला काय शिकता येईल की आपला स्वाभिमान कधी गहाण ठेवायचा नाही आणि आपण लोकशाहीमध्ये कधीही थोड्याफार किमतीमध्ये किंवा याच्यामध्ये विकलं जायचं नाही. आपला स्वाभिमान जागृत ठेवायचा आणि चांगल्या पद्धतीचा हिंदुस्थान घडवायचा आणि हा हिंदुस्थान जगाला हेवा वाटेल असा हिंदुस्थान संभाजी राजांना अपेक्षित आहे आणि तो हिंदुस्थान घडवण्याची गरज आज सर्व युवकांना आहे. तुम्हा आम्हा सर्वांच्या वरती जबाबदारी आहे आणि सर्व हे युवकच करू शकतो. म्हणून संभाजी राजांचा आदर्श घेऊन तुम्ही आम्ही सर्वांनी एक चांगल्या पद्धतीनं कार्य केलं पाहिजे, चांगले अधिकारी तयार झाले पाहिजे. आपली पहिली गोष्ट, आपल्या मनामध्ये जी भीती असते ना, ती भीती काढून टाकायला शिका. काही लोक आठ आठ तास अभ्यास करतात तरी यश भेटत नाही, काही लोक दोनच तासाचा अभ्यास करतात तरी यश मिळतं. याला काय, याचं अभ्यासाचं नियोजन केलं पाहिजे. योग्य नियोजन असेल, योग्य वेळेचा वापर असेल तर तुम्ही मोठे अधिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. संभाजी राजांसारखं मरावे परी कीर्ती रूपे उरावे असं सांगतात. तसं बघा, संभाजीराजे साडेतीनशे वर्ष झाले, संभाजीराजे जरी हयात नाहीत तरी त्यांचं कार्य आज ज्वलंत आहे. तसं आपलं का कार्य या हिंदुस्थानामध्ये नसेल, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं कार्य असेल तरच संभाजी, तर हे त्यांचा इतिहास आठवण्यासाठी राहत नाही. त्यामुळे गडकोटावरती गेलं पाहिजे, त्यांचा अभ्यास केला पाहिजे, शिवचरित्र अभ्यासलं पाहिजे, तसेच राष्ट्रपुरुष अभ्यासलं पाहिजे आणि एक संभाजी महाराजांना आदर्श असणारा युवक तयार झाला पाहिजे आणि तो तयार होईलच अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द इथंच थांबवतो. धन्यवाद.
सन्माननीय धन्यकुमारजी काळे सर.